महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांनी झुंजे परिवाराच्या निवासस्थानी जाऊन सदिच्छा भेट देऊन स्नेहभोजनाचा आनंद घेतला.
सोलापूर लोकसभा महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात विविध नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या. त्यांनी दुपारी झुंजे यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट देऊन भोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी झुंजे परिवाराच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी आमदार विजयकुमार देशमुख, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, माजी नगरसेवक विक्रांत वानकर, अमर पुदाले, संजय कोळी, गणेश साखरे, सुभाष पवार, मोहन झुंजे, लिंगराज झुंजे, राजाभाऊ झुंजे, सुनील झुंजे, रवींद्र झुंजे, आनंद झुंजे, प्रसाद झुंजे, व्यंकटेश झुंजे, शिवानंद सावळगी, नागेश येळमेली, विजय कोलते, प्रेम भोगडे यांची उपस्थिती होती. शिवराज झुंजे यांनी आभार मानले.